सावधान, उद्यापासून या जिल्ह्यात गारपीट आणि जोरदार अवकाळीचा तडाखा बसणार. राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल झालाय. कडाक्याची थंडी गायब झाली असून त्याची जागा ढगाळ वातावरणानं घेतली आहे. आज सर्वत्र ढगाळ हवामान दिसून येत आहे, तर दुसरीकडे हवामान विभागानं राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यात 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी गारपीट आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी दुपारपासून नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, जळगाव यांसह पुणे, नाशिक जिल्ह्याच्या पूर्व ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यात रात्रीपर्यंत वादळी पावसाचा अंदाज. काही विभागात गारपिटीचीही शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. या ठिकाणी गारपीट होईल. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची स्थिती कायम राहील. यानंतर रविवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहील आणि सोमवारपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता आहे. 27 डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात सर्वात प्रथम दक्षिण मराठवाडा व इतर जिल्ह्यातील काही भागांमध्ये होईल. शुक्रवारी रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. 28 डिसेंबरच्या पहाटेपर्यंत वादळी वारा आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.